महाविकास आघाडीचे जनक कोण तर शरद पवार. महाविकास आघाडीतील सर्वात लोकप्रिय नेते कोण तर तेही शरद पवार. त्याच शरद पवारांना महाविकास आघाडीच्या जागा वाटपात लहान भाऊ बनावं लागलं. शरद पवार यावेळी महाराष्ट्रातील 48 लोकसभा जागांपैकी फक्त 10 जागांवर निवडणूक लढवणार आहेत. पण या 10 जागांवरही पवारांना उमेदवार मिळत नाहीयेत. पवारांना आपल्या वाटेला आलेल्या जागांसाठी उमेदवारांची शोधाशोध करावी लागत आहे असा दावा राजकीय विश्लेषक करत आहेत. त्यामुळेच आज आपण शरद पवारांना महाविकास आघाडीत लहान भावाची भूमिका का घ्यावी लागली, पवारांकडे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी खरंच उमेदवार नाहीत का, शरदचंद्र पवार गटाने दिलेल्या उमेदवारांमध्ये किती लोक हे बाहेरच्या पक्षातून त्यांच्याकडे आलेत, या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी ऋतुवाल नवले आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सर्वाधिक वाद झाला तो 2 जागांवर. पहिली जागा म्हणजे सांगलीची आणि दुसरी जागा भिवंडीची. या दोन्ही जागा काँग्रेसचे पारंपरिक मतदारसंघ आहेत. पण जागा वाटपात सांगली उबाठा गटाकडे गेली आणि भिवंडीची जागा शरद पवारांनी आपल्याकडे घेतली. पवारांनी येथून भाजपचे उमेदवार आणि 2 टर्म खासदार असलेल्या कपिल पाटील यांच्या विरोधात सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांना उमेदवारी दिली. आता पवारांनी उमेदवारी दिलेल्या बाळामामांची ओळख सांगायची झाल्यास त्यांचा राजकीय प्रवास हा शिवसेना, मनसे, भाजप, पुन्हा शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, पुन्हा शिवसेना आणि त्यानंतर आता राष्ट्रवादी शरद पवार गट. म्हणजेच बाळ्यामामांनी आत्तापर्यंत 7 वेळा पक्षांतर केले. शरदचंद्र पवार गटात प्रवेश करण्याच्या आधी बाळ्यामामा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत होते. तरीही पवारांनी जागा वाटपात भिवंडी लोकसभा मतदारसंघ आपल्याकडे घेऊन बाळ्यामामांना उमेदवारी दिली. पवारांनी फक्त भिवंडीतूनच बाहेरून आलेल्या उमेदवाराला संधी दिली असं नाही. भिवंडीनंतर क्रमांक लागतो तो रावेर लोकसभा मतदारसंघाचा. रावेर लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून रक्षा खडसेंना उमेदवारी देण्यात आली होती. रक्षा खडसेंच्या विरोधात पवारांनी आधी एकनाथ खडसेंना किंवा त्यांची मुलगी रोहिणी खडसेंना उमेदवारी देण्याचा प्रयत्न केला, पण दोघांनीही रक्षा खडसेंच्या विरोधात निवडणूक लढण्यास नकार दिला. त्यातच एकनाथ खडसे पुढील काही दिवसांमध्ये भाजपात प्रवेश करणार आहेत. त्यामुळे ऐनवेळी शरद पवारांना रावेर लोकसभा मतदारसंघात उमेदवार शोधण्याची गरज पडली. शरद पवारांची ही उमेदवारी शोध मोहीम श्रीराम पाटील यांच्यावर येऊन थांबली. श्रीराम पाटील यांची ओळख सांगायची झाल्यास ते जळगाव जिल्ह्यातील उद्योजक आहेत. एक महिन्यापूर्वी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली होती. त्यांना आपल्या पक्षात घेऊन पवारांनी उमेदवारी दिली आहे. रावेरप्रमाणेच पवारांना वर्धा लोकसभा मतदारसंघासाठी सुद्धा आपल्या गटातील उमेदवार मिळाला नाही. वर्धा लोकसभा मतदारसंघातून पारंपरिकरित्या काँग्रेसच निवडणूक लढवत आली आहे. पण यावेळी महाविकास आघाडीच्या जागा वाटपात हा लोकसभा मतदारसंघ शरद पवारांनी आपल्याकडे घेतला, पण त्यांना उमेदवार मात्र काँग्रेसकडून आयात करावा लागला. वर्धा लोकसभा मतदारसंघातून शरद पवारांनी काँग्रेस नेते आणि आर्वी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार अमर काळे यांना उमेदवारी दिली आहे.
त्यांच्या या उमेदवारीला शरद पवार गटाच्या स्थानिक नेत्यांनी सुद्धा विरोध केला होता. वर्धा लोकसभा मतदारसंघानंतर शरद पवारांना नगर लोकसभा मतदारसंघासाठी सुद्धा उमेदवाराची आयात करावी लागली. महाराष्ट्राच्या राजकारणात विखे पाटील घराण्याचा आणि शरद पवारांचा संघर्ष नवा नाही. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं सुजय विखे पाटील यांना उमेदवारी दिल्यानंतर पवारांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. मात्र त्यावेळी या लोकसभा मतदारसंघातून शरद पवारांच्या उमेदवारांना 2.75 लाखांहून अधिक मतांनी पराभव स्वीकारावा लागला होता. यावेळी सुद्धा पवारांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची करण्याचा प्रयत्न केला. मात्र यासाठी शरद पवारांना अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार आयात करावा लागला. शरद पवारांनी नगर लोकसभा मतदारसंघातून पारनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार निलेश लंके यांना उमेदवारी दिली आहे. राष्ट्रवादीतील फुटीनंतर निलेश लंके अजित पवार यांच्यासोबत गेले होते, पण पवारांनी हे सगळं विसरून निलेश लंके यांना उमेदवारी दिली आहे. नगरनंतर पवारांनी बीड लोकसभा मतदारसंघातील उमेदवार सुद्धा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून आयात केलाय. बीड लोकसभा मतदारसंघासाठी भाजपनं पंकजा मुंडेंना उमेदवारी दिली आहे, तर शरद पवार यांच्या गटाने पंकजा मुंडे यांच्या विरोधात बजरंग सोनावणे यांना उमेदवारी दिली आहे. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर बजरंग सोनावणे हे अजित पवार यांच्याकडे गेले होते, पण ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी शरद पवारांचा हात धरला आणि बीडची उमेदवारी मिळवली. महाविकास आघाडीतील शरदचंद्र पवार गटाला 10 जागा मिळाल्यात. यातील 9 जागांवरचे उमेदवार त्यांनी जाहीर केलेत. विशेष म्हणजे 9 पैकी 5 उमेदवार शरद पवारांना दुसऱ्या पक्षातून आयात करावे लागलेत, तर उरलेली एक जागा आहे ती म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघ. कधीकाळी पवारांचा बालेकिल्ला असलेल्या माढा लोकसभा मतदारसंघात पवारांना तुतारी चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी उमेदवार मिळत नाहीये अशी स्थिती निर्माण झाली आहे. पवारांनी हा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांना सोडण्याची तयारी दाखवली होती, पण महादेव जानकरांनी शरद पवारांची ही ऑफर नाकारून महायुतीतच राहण्याचा निर्णय घेतला. ते आता परभणी लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत. राहिली गोष्ट माढ्यातील उमेदवार शोधाची, तर अद्याप ही शोधाशोध संपलेली नाही. माढ्याचे माजी खासदार असलेल्या शरद पवारांना माढ्यातच उमेदवार शोधावा लागत आहे. तुम्हाला काय वाटतं, पवारांना माढ्यातून भाजपच्या उमेदवाराला आव्हान देऊ शकेल असा तुल्यबळ उमेदवार मिळेल का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महा MTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.